मिरजच्या महात्मा गांधी पोलीस ठाण्याने चोरीस गेलेला मुद्देमाल फिर्यादीस परत केला आहे.
मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या संकल्पनेतील शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यातील मौल्यवान मुद्देमाल फिर्यादीला परत करण्यात आला आहे. त्यानुसार संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती ऋतू खोकर अपर पोलीस अधीक्षक सांगली तसंच प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी शंभर दिवस कृती आराखडा ही संकल्पना प्रभावीपणे राबवण्याकरता कारवाई करत मुद्देमाल निर्गती करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं कार्यवाही करत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील गुन्ह्यातील आरोपी यांच्याकडून तपासादरम्यान जप्त केलेले एकूण एक लाख पंच्याण्णव हजार किमतीचे एकतीस पूर्णांक सातशे साठ ग्रॅम वजनाचे एक सोन्याचे मंगळसूत्र सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे संगीता बंडू चौगुले राहणार विद्यानगर मिरज यांना परत करून शंभर दिवस कृती आराखडा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी केली आहे.